शेतकरी बंधूंनो, आज आपण श्री गिरधारीलाल बघेलेजी यांच्या शेतात वरुड कुलट, तालुका दर्यापूर इथे आलेलो आहोत. आजपर्यंत आपण महाबीजच्या विविध वाणांबद्दल भरपूर ऐकलेलं आहे. महाबीज सोयाबीन, मूग, उडीद, हरभरा हे महाबीजचे प्रचलित वाण आहेत आणि आपण सगळे या वाणाबद्दल परिचित आहे. परंतु यावर्षी महाबीजने अतिशय सुंदर आणि अतिशय खास महाबीज बीटी आणलेली आहे, जी की आपल्याला उत्पन्नात भरभराटी देणार आहे आणि तसंच आपले आर्थिक उत्पन्नसुद्धा वाढवण्यास मदत करणार आहे. ही व्हेरायटी जवळपास 145 ते 150 दिवसामध्ये येणारी व्हेरायटी आहे. अतिशय लवकर येत असल्यामुळं आपलं शेतसुद्धा लवकर खाली येते, हरभरासुद्धा आपण पेरू शकता याच्यामध्ये. त्यानंतर या व्हेरायटीचं जे पातोंड लागायचं जे आहे त्याचं इंटरनोडल डिस्टन्स हे फार कमी आहे, जवळजवळ पातोंड लागते. याला सिम्पोडियल ब्रांचेस भरपूर आहेत, त्याच्यामुळे याची फळधारणा भरपूर प्रमाणात होते या व्हेरायटीला आणि ही व्हेरायटी आपल्याला देऊनच जाणार आहे. परंतु आपण महाबीजची बीटी कधी पेरलेली नाही आहे, म्हणून आपल्या मनात एक शंका राहील की बा पेरायची की नाही पेरायची, म्हणून यावर्षी आम्ही त्याचा डेमो प्लॉट शेतकऱ्यांना दिलेला आहे आणि त्यांचंच आज बघेले साहेबांच्या शेतात आपण आलेलो आहोत. ते आपल्याला या व्हेरायटीबद्दल दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मी महाबीजचं 124 नंबरचं बियाणं महाबीजनं मला दिलेलं होतं. ते त्यांनी 2 बॅगा दिल्या होत्या 750 ग्रॅमच्या. तर त्याच्यामध्ये 7-8 तास निघालेले आहेत माझ्या शेतामध्ये, परंतु व्हेरायटी एक नंबरची आहे असं मला वाटून राहिलं व्हेरायटीवरून. आणि यांची फळधारणा जी आहे ती जवळजवळ आहे, 2-2 3-3 इंचावर फळं लागलेलं आहे तिला, पातोन मालही भरपूर आहे आणि हाईटही चांगली आहे.
महाबीज-124 ही व्हेरायटी आपण लक्षात ठेवली पाहिजे. महाबीजची ही व्हेरायटी आपल्याला सगळं काही देऊन जाणारी व्हेरायटी आहे, अतिशय कमी कालावधीची आहे. सबसे खास महाबीज कपास 124.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.